सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिते शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे तिसरी माळ. देवी चंद्रघंटेची सेवा करायची आहे. देवी चंद्रघंटा ही शांतता प्रिय अशी देवी आहे. उद्या आपल्याला नैवेद्य दूध किंवा दुधापासून बनवतात पदार्थ, त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. प्रत्येक नवरात्रीच्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. उद्या तिसरी माळ आहे तर उद्या तरी काहीतरी विशेष असणार आहे. उद्या चंद्रघंटेची सेवा करायची आहे. प्रत्येक घरात कवड्या तर असतीलच, त्यांच्याकडे त्याच्यावर आपल्याला सेवा करायची आहे. ज्याच्याकडे आधीच जर कवड्या असतील तर नवीन घ्यायची काही गरज नाही आहे. बऱ्याच वेळा देवघरात पसारा करत असतात, तुम्हाला वाटत असतं, पण प्रत्येक गोष्टीला महत्त्व आहे. कवड्या हे आई भगवतीला अतिशय प्रिय वस्तू आहे. तुळजापूरला जरी तुम्ही कधी गेला तर तिथे कवड्याचं स्पेशल दुकान असतं, कवड्याची माळ असते. बऱ्याच घरात परडी असते, परडीमध्ये कवड्याची माळ एवढे महत्त्व आहे. बऱ्याच महिला कवड्या परिधान करत असतात. लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. ज्याच्याकडे ऑलरेडी कवड्या असतील तर त्यांनी घ्यायची गरज नाही आहे. ज्यांच्याकडे नाही आहे तर तुम्ही घेऊ शकता. ही सेवा तिसऱ्या माळेला किंवा चौथ्या माळेला तुम्ही करू शकता. चौथ्या माळेला पण तुम्ही सेवा करू शकता, काही हरकत नाही. सेवा काय आहे तुम्हाला सांगते. देवघरात कुठलेही यंत्र स्थापन केले, कवड्या आणल्या आणि त्या तशाच ठेवायच्या. तुम्ही कोण मी कोण अशाने सेवेचे फळ मिळत नाही. कवड्यांवर आपल्याला सेवा करायची आहे तेवढंच महत्त्वाचं आहे. आयुष्यात काही घडतं, प्रयत्नाला कष्टाला पर्याय नाही. आई भगवतीची नशिबाची साथ आणि गुरूंची साथ असणं महत्त्वाचं आहे. 7 कवड्या घ्यायच्या आहेत. नवीन कवड्या आणताना ते पांढऱ्या कवड्या आणाव्यात. हातात पिवळा, ते आपल्याला पिवळा करायचे आहेत. डायरेक्ट पिवळा आणू नका, तर आपल्याला तुम्हाला पांढऱ्याच आणायच्या आहेत. हळद घ्यायची आहे आणि ते आपल्याला त्या कवड्यांना लावायचे आहे. ऑलरेडी जर आहे तर तुम्ही काही करायची गरज नाही आहे. हा उपाय अगदी तुम्ही नवरात्रीमध्ये कधी पण करू शकता, पण आपल्याला तिसऱ्या किंवा चौथ्या माळेलाच करायचा असतो. मासिक धर्म सूतक विटाळ आला असेल तर सेवा करता येणार नाही. ज्यांना उद्या परवा करणं शक्य होत नाही तर त्यांनी सातव्या किंवा आठव्या माळेला करू शकता, काही हरकत नाही. उजव्या हातावर आपल्याला 7 कवड्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला ती सेवा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीची सेवा, लक्ष्मी प्राप्ती आपल्याकडे जी लक्ष्मी येते स्थिर राहावी. कधी खूप पैसा येतो तर 100 रुपये पण नसतात, अशी लक्ष्मी नको.
स्वकष्टाने कमवतो, प्राप्त काळ असावी, अखंड असावी, अखंड लक्ष्मी यावी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर व्हावी यासाठी आपल्याला सेवा करायची असते. सेवा काय आहे? व्यंकटेश स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे, संस्कृतमध्ये बोला किंवा प्राकृतमध्ये बोला. त्याचबरोबर एक वेळा श्रीसूक्त बोलायचं आहे, फलश्रुती पण आपल्याला बोलायची आहे. हातात कवड्या घेऊनच फलश्रुती बोलायची आहे. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र, 16 वेळा नवार्ण मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ आपल्याला बोलायची आहे. तिसऱ्या किंवा चौथ्या माळेला ही सेवा करू शकता. ज्या कवड्या आहेत त्या तुम्ही देवघरात ठेवा किंवा शक्य असेल तर त्याची पोटडी करून देवघरात तुम्ही ठेवू शकता. तर आपल्याला तांदळावर त्या 7 कवड्या ठेवायच्या आहेत. प्रत्येक अष्टमीला, शुक्रवारी, मंगळवारी, त्याचबरोबर पौर्णिमेला ही आपल्याला सेवा वारंवार करायची असते. एकदाच केलं म्हणून झालं नाही. एखादी सेवा तुम्ही वारंवार करता तर एक बळ येतं, त्या सेवेची ताकद वाढत असते. एकदाच केलं तर वर्षाने बघायचं असं नाही. एक वेळ तुम्ही एक टाईम ठरवा आणि त्याच्यानुसार तुम्ही करा. बऱ्याच वेळा सेवा ही 40 दिवसाची असते. तर करणं शक्य होणार असेल तर तुम्ही लगातार 40 दिवस तुम्ही करू शकता. तर आपल्याला 16 वेळा 16-16 वेळा पठण करू शकता किंवा तुम्ही 24-24 वेळा पण पठण करू शकता. जर नाही शक्य झालं तरी एक वेळा तरी तुम्ही करू शकता. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही करू शकता. व्यंकटेश स्तोत्र, श्रीसूक्त, नवार्ण मंत्र, कुबेर मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री स्वामी समर्थ हे जेवढं तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करायचं आहे. मग तुम्ही 16 वेळा करा किंवा 24 वेळा करा किंवा एक वेळा करा, जसं तुम्हाला जमेल त्यानुसार तुम्ही करू शकता. देवघरामध्ये कवड्या ठेवायचे, वारंवार सेवा करायची, अशाने काही होणार नाही. जे कष्ट करत आहात, आई भगवतीची, कुलदेवीची कृपा त्यांच्या घरावर, त्यांच्या कुटुंबावर तर असते. या प्रयत्नाला यश यावं हे खूप महत्त्वाचं असतं. प्रामाणिकपणे प्रत्येकजण प्रयत्न करत असतं. नशिबाची साथ, कुलदेवीची साथ असणे. तुम्ही जेव्हा सेवा करता सकारात्मकता वाटते. संकटात अडचणीत असाल तर तुम्हाला बळ येतं, हे त्याचं कारण आहे. कवड्या घेता आणि त्याला वर्ष वर्ष ठेवायचं, त्याला भुंगा लागणार, हे चुकीचं आहे. तुमच्याकडे जुन्या कवड्या असतील तर तुम्ही ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तुम्हाला सेवा तुम्ही करू शकता. एक लाल वस्त्र घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा एक पिवळं वस्त्र घ्यायचं आहे, ती आपल्याला त्याची पोटडी करून ते ठेवायचं आहे देवघरामध्ये. जर देवघरात ठेवलं तरी चालेल, नाहीतर तुम्ही तुमच्या जर देवघरात खूप अडचण असेल तर तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकता. जर त्याला बघायचं नाही.
सेवा करू नका. या सेवा दररोज करायच्या का? जसं तुम्हाला जमेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्हाला मंगळवार, शुक्रवार, दुर्गा अष्टमी त्या दिवशी तुम्ही केला तरी चालेल, नाहीतर महिन्यातून आपल्याला एकदा तरी करायचे आहे. त्या सेवेची ताकद वाढते. मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.